अर्णव खैरे नावाचा एकोणीस वर्षाचा मराठी युवक याला रेल्वेमध्ये मारहाण झाली आणि त्या मारहाणीमुळे त्याचं त्याची मनस्थिती खच्ची झाली आणि त्यामुळे त्याने घरी जाऊन आत्महत्या केली. कुठेतरी भाषा, प्रांत याच्या आधारावरती समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं राजकारण काही राजकीय व्यक्ती आणि काही राजकीय पक्ष करत आहेत. स्वतःचं संपलेलं राजकारण पुन्हा एकदा जिवंत करण्याकरता प्रक्षोभक अशा प्रकारची विधानं करत आहेत. लोकांची माथी भडकवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न ते करत आहेत आणि याचाच एक परिणाम असा झालेला आहे की रेल्वेमध्ये अशा प्रकारची घटना होऊन मराठी तरुणाला आपला जीव गमवावा लागलेला आहे. या अशा प्रकारचं राजकारण करणारे राजकीय पक्ष व राजकीय व्यक्ती यांना सद्बुद्धी मिळावी अशी आमची प्रार्थना आहे.
कल्याणमध्ये अर्णव खैरे याचा मृत्यू अत्यंत दुर्दैवी आहे. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सामील आहोत. मात्र अर्णव खैरेच्या मृत्यूचं राजकारण करत भाजपा ज्या पद्धतीने ठाकरेंना एका आरोपीच्या कटघऱ्यात उभं करू पाहते, मुळात भाजपाचा हा डी एन ए आहे की प्रत्येकाला जात आणि धर्माच्या राजकारणात ओढायचं. ज्यांना अजिबात लोकाभिमुख प्रश्नांचं राजकारण कळत नाही, जे लोकाभिमुख प्रश्नांवरती चर्चाच करू शकत नाही, ते कायम जात आणि धर्म यावर बोलत राहतात. जर भाजपाला अशा पद्धतीने जर वेगवेगळ्या गटांमधला वाद काढायचा असेल तर मग या राज्यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी या वादामध्ये जेवढे बळी गेले त्या सगळ्या बळींचा सदोष मनुष्यवधाचे गुन्हे हे या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपावर दाखल करावे लागतील. या राज्यामध्ये हिंदू मुस्लिम या धार्मिक दंगलीच्या नावाखाली जेवढं मॉब लिंचिंग झालं त्या मॉब लिंचिंगचे सगळे आरोप, सदोष मनुष्यवधाचे गुन्हे हे भाजपावर दाखल करावे लागतील. या राज्यामध्ये जेवढ्या म्हणून जातीय आणि धार्मिक दंगली उसळल्या, ज्याला कारण भाजपाचे नवथर आणि अत्यंत छिछोर वक्तव्य करणारी, मग ती जगताप, राणे, राणा, जेवढी काही माणसं ही चिल्लर आणि तिल्लर माणसं असतील यांच्यावर गुन्हे दाखल करावे लागतील. त्यामुळे राजकारण करताना आधी भाजपाने स्वतःचा चेहरा आरशात बघावा. ameet satam, खरं तर तुमच्यावर बोलायची मला अजिबात इच्छा नाहीये, पण ज्या पद्धतीने तुम्ही एक बोर्ड हातात घेऊन पहा बसलेला आहात तर तुमच्या हे लक्षात यावं की मुळात आत्तापर्यंत तुम्ही मराठी माणसांचे किती खिसे रिकामे केले आणि किती इतर प्रांतीयांच्या खिशामध्ये भरलेला आहे, आणि नंतर आमच्याशी बोलावं.